नमस्कार, मी सुजाता. Sai cakes या चॅनलवरती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी सुंदर असं डेकोरेशन पाहणार आहोत आणि अगदी 2च मिनिटात होणारं असं डेकोरेशन आहे. पहा, इथे मी अर्धा किलोचा cake आयसिंग करून घेतला आहे आणि त्यानंतर एका फुल स्टँडवरती R11 या नोझलच्या मदतीने पहा अशा पद्धतीने एक कळी काढून त्याभोवती पुन्हा 2 कळ्या काढून घेतलेल्या आहेत. हे फूल अगदी युनिक असं आहे, गुलाबाचेच हे फूल आहे, परंतु आपण जी काढण्याची पद्धत आहे ती अगदी वेगळी आहे. R11 या नोझलचा वापर करून अशा पद्धतीने आपण पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. क्रीममध्ये रेड कलरचे 3 ते 4 ड्रॉप टाकून हा कलर तयार केलेला आहे. पहा, अगोदर ज्या पाकळ्या आहेत त्या आतमध्ये मुडपून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर बाकीच्या पाकळ्या ह्या बाहेरच्या दिशेने ओढून हे फूल तयार करून घेतले. अशा प्रकारचे डेकोरेशन cake ला खूप सुंदर दिसते आणि अगदी 2च मिनिटात पूर्ण देखील होते. हे फूल रेडी झाल्यानंतर पहा, कैचीच्या मदतीने आपण बेसवरती ठेवून घ्यायचे. पहिले फूल ज्याप्रमाणे काढलेले आहे अगदी त्याचप्रमाणे दुसरे फूल देखील मी इथे काढून बेसवरती ठेवून घेतले आणि त्यानंतर एका पायपिंग बॅगमध्ये पहा अशा पद्धतीने ग्रीन कलरची क्रीम तयार करून या पानांचा आकार काढून घेतलेला आहे. हा पानांचा आकार तयार करण्यासाठी नूर 11 या नोझलचा वापर मी इथे केलेला आहे. पहा, या पानांमुळे आपल्या फुलाला किती छान लुक आलेला आहे आणि किती सोपं असं हे डेकोरेशन होतं. माझ्या या Sai cakes चॅनलवरती तुम्हाला असेच नवनवीन युनिक असे cake डेकोरेशन पाहायला मिळेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्हाला असेच नवनवीन युनिक असे फ्लावर बनवायचे असतील, नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आजच्या या cake चे डेकोरेशन तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसह तसेच अगदी नवीन अशा डेकोरेशनसह Sai cakes या चॅनलवरती. तोपर्यंत आपणा सर्वांच्या मनापासून आभार. धन्यवाद.